कर्क राशीच्या जातकांनो, तुम्ही मुळातच संवेदनशील, कुटुंबप्रेमी आणि भावनिक स्थैर्य जपणारे असता. डिसेंबरच्या या शेवटच्या टप्प्यात म्हणजेच 11 ते डिसेंबर 31 या काळात तुमच्या दुसऱ्या धन, कुटुंब आणि चौथ्या सुख घर स्थानातील ग्रहस्थिती अत्यंत शक्तिशाली बनली आहे. या काळात तुमच्या मनात एक अज्ञात भीती निर्माण होईल. ती भीती असेल तुमच्या भावनिक नात्यांमध्ये किंवा आर्थिक स्थैर्यात येणाऱ्या अंतिम आव्हानाची. तुम्हाला जाणवेल की कुटुंबाशी संबंधित मोठे निर्णय आता अंतिम कसोटीवर आहेत आणि त्यांचा परिणाम काय लागेल याचा ठोस अंदाज बांधता येणार नाही. हा काळ तुमच्या मनाला एक मोठा धक्का दाखवून तुमच्या संयम आणि विश्वासाची अंतिम परीक्षा घेणारा आहे. परंतु या भीतीसोबतच तुमच्या मनात उत्कट उत्सुकता देखील निर्माण होईल. देवी लक्ष्मी तुमच्या मागचे दारिद्र्य, अडचणी, दुःख दूर करणार या दैवी संदेशाचा अर्थ काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही अधीर व्हाल. तुम्हाला असे संकेत मिळू लागतील की वडिलोपार्जित संपत्तीचे लाभ, घरात आनंदाचे वातावरण किंवा तुमच्या आर्थिक संचयातील मोठी वाढ आता तुमच्या खूप जवळ आहे. तुमच्या प्रामाणिक स्वभावाला आणि निस्वार्थ प्रेमाला आता भाग्याची साथ मिळणार याचे संकेत स्पष्ट दिसू लागतील. हेच तुम्हाला अधिक प्रेमाने आणि उत्साहाने काम करण्यासाठी प्रवृत्त करेल, कारण तुम्हाला माहिती आहे की काहीतरी कौटुंबिक आणि आर्थिक स्थैर्य देणारे तुमच्यासाठी निश्चित केलेले आहे. हे शेवटचे 20 दिवस एखाद्या गहन कौटुंबिक सस्पेन्स कथेसारखे असतील. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी सकारात्मक घटना, उदा. नवीन घर आणि तुमच्या मनातील मोठा संघर्ष हे एकाच वेळी दारात उभे असतील. तुम्हाला तुमच्या आर्थिक मार्गात गुप्तपणे मोठी मदत मिळेल, पण ती मदत नेमकी कोणाकडून येईल आणि कधी मिळेल याचा अंदाज लागणार नाही. ही परिस्थिती तुम्हाला एका अखेरच्या आणि निर्णायक भावनिक कृतीसाठी तयार करेल. त्याचसोबत वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला दैवी शक्तीचे 3 वरदान मिळतील. कोणते आहेत ते वरदान? काय लिहिले आहे तुमच्या नशिबात नवीन वर्षाच्या प्रारंभानुसार? हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कर्क राशीच्या जातकांनो, सध्या ब्रह्मांडातील ग्रहयोगाची मोठी उलथापालथ तुमच्या दुसऱ्या धन, कुटुंब आणि चौथ्या सुख घर स्थानात तीव्र आणि निर्णायक बदल घडवून आणत आहे. ही उलथापालथ तुम्हाला सर्वात आधी भावनिक स्तरावर जाणवेल. तुमच्या आत एक तीव्र भीती निर्माण होईल की तुम्ही इतक्या प्रयत्नांनी जतन केलेले कौटुंबिक संबंध किंवा तुमचे आर्थिक स्थैर्य अस्थिर होऊ शकते. तुमच्या स्वतःच्या निर्णयांवर किंवा जवळच्या व्यक्तींवर शंका येऊ लागेल. ही भीती नसून हे नियतीने तुमच्या भावनिक सामर्थ्याची घेतलेली अंतिम परीक्षा आहे, हे लक्षात ठेवा. या टप्प्यात तुम्हाला वाटेल की तुमच्या घरात किंवा आर्थिक बाबींमध्ये काहीतरी मोठे गुप्तपणे घडत आहे, ज्यामुळे तुमचा मानसिक तणाव वाढू शकतो.
तुमच्यासाठी हा मोठा भूकंप तुमच्या आर्थिक व्यवस्थापनाच्या किंवा वडिलोपार्जित मालमत्तेच्या संदर्भातल्या चॅलेंजेसच्या रूपात येईल. घरातील शांतता भंग होईल असे काही प्रसंग उद्भवू शकतात. तुमच्या संवेदनशीलतेमुळे हा भावनिक आघात तुम्हाला तीव्रतेने जाणवेल. कर्करास भावनाप्रधान असल्यामुळे या भीतीमुळे तुम्ही मागे हटणे किंवा जास्त विचार करत बसणे अशा प्रतिक्रिया देऊ शकता. पण हाच तुमचा सर्वात मोठा धोका आहे. जर तुम्ही भावनिक शांतता राखली नाही तर ही परिस्थिती तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. त्यामुळे या भीतीला स्वीकारा. ती तुम्हाला तुमच्या कमजोर भावनिक कड्या ओळखण्याची संधी देत आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या भीतीतून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे विश्वास आणि सकारात्मकता यांचा वापर करणे. तुमच्या मनाचा स्वामीचंद्र तुम्हाला साथ देत आहे, पण हे दबाव तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी आले आहेत. ही भीती तुम्हाला तुमच्या कुटुंबापासून किंवा आर्थिक ध्येयापासून विचलित करण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही तुमच्या आर्थिक आणि भावनिक लक्ष्यावर ठाम राहायचे आहे. हा क्षणिक संघर्ष लवकरच मोठे कौटुंबिक सुख, आर्थिक समृद्धी आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचे दार उघडणार आहे. त्यामुळे या संघर्षाला आत्मविश्वासाने आणि धैर्याने सामोरे जा. कर्क राशीच्या जातकांनो, मागील भागातील संघर्षाची भीती आता आशा आणि सुरक्षिततेच्या उत्साहात रूपांतरित होत आहे. तुमच्या मूळ स्वभावानुसार तुमच्या मनात आता तीव्र आणि सकारात्मक उत्सुकता निर्माण झाली आहे. तुमच्या धनाचे दुसरे स्थान आणि सुखाचे चौथे स्थान ग्रह तुम्हाला नेमके कोणते मोठे फळ देणार आहेत हे जाणून घेण्याची तळमळ तुमच्यात वाढेल. तुम्ही केलेल्या निस्वार्थ प्रेमाचे आणि कुटुंबासाठी घेतलेल्या परिश्रमाचे फळ देण्याची वेळ नियतीने निश्चित केली आहे. त्यामुळे तुमच्या कौटुंबिक आणि आर्थिक जीवनात तुम्हाला अनेक शुभ संकेत मिळू लागतील. या उत्सुकतेच्या काळात तुम्हाला अकल्पित आणि सकारात्मक घटनांचा अनुभव येईल. अनेक दिवसांपासून अडकलेली घराची कामे किंवा मालमत्तेचे व्यवहार अचानक पुढे सरकतील. तुमच्या बचतीत सेव्हिंगमध्ये अचानक मोठी वाढ होईल किंवा गुंतवणुकीतून अपेक्षित लाभ मिळेल. विशेषतः तुमच्या आईकडून, कुटुंबातील ज्येष्ठांकडून किंवा जमीन जुमला संबंधित अडथळे त्वरित दूर होतील. या काळात तुम्हाला तुमच्या आईकडून किंवा कुटुंबातील आधारवड असलेल्या व्यक्तीकडून अमूल्य सल्ला आणि मोठा भावनिक पाठिंबा मिळेल, जो तुमच्या आर्थिक स्थैर्यासाठी निर्णायक ठरेल. या सर्व घटना अशा प्रकारे जुळून येतील की तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक दैवी हस्तक्षेप होत असल्याची स्पष्ट जाणीव होईल. ही उत्सुकता तुम्हाला केवळ विचार करत बसू देणार नाही, तर तुम्हाला आर्थिक आणि कौटुंबिक सुरक्षिततेसाठी प्रेरित करेल. तुम्हाला हे जाणवेल की हे महावळण तुमच्यासाठी मोठी आर्थिक जबाबदारी आणि घरात मोठा आनंद घेऊन येत आहे. तुमच्या ध्येयाच्या मार्गातील अंतिम अडथळे दूर होत आहेत आणि तुमच्यासाठी सुखसमृद्धीचा मार्ग अंथरला जात आहे.
ही उत्सुकता तुम्हाला नवीन वर्षासाठीच्या मोठ्या योजना आखण्यास मदत करेल, कारण ही केवळ आर्थिक किंवा भौतिक स्थिरता नाही, तर तुमच्या भावनिक स्थैर्याला विश्वाचा मिळालेला आशीर्वाद आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सस्पेन्सचा टप्पा आता सुरू होत आहे. देवी लक्ष्मी तुमच्या मागचे दारिद्र्य, अडचणी, दुःख दूर करणार हे निश्चित असले तरी कर्क राशीसाठी तिचा प्रवेश कौटुंबिक आणि भावनिक मार्गाने होणार आहे. तुम्हाला काही सस्पेन्सपूर्ण आणि गुप्त संकेत मिळतील, जे तुमच्या धनाच्या दुसरे स्थान आणि घराच्या चौथे स्थानातून येतील. ही वेळ तुम्हाला केवळ संधीवर विश्वास ठेवून योग्य वेळी योग्य प्रतिसाद देण्याची आहे, कारण मदत नेमकी कोणाकडून आणि कोणत्या मार्गाने येईल याचा अंदाज शेवटपर्यंत बांधता येणार नाही. हा सस्पेन्स तुमच्या आर्थिक बाबी आणि घरातील वातावरणात अधिक जाणवेल. उदाहरणार्थ, तुम्ही अनेक दिवसांपासून विकण्याची किंवा भाड्याने देण्याची वाट पाहत असलेली मालमत्ता अचानक चांगल्या किमतीत विकली जाईल, किंवा तुम्हाला तुमच्या कुटुंबातील अनोळखी पण प्रभावशाली व्यक्तीकडून गुप्तपणे मोठा आर्थिक पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुमचे मोठे कर्ज त्वरित मार्गी लागेल. ही घटना इतकी अनपेक्षित असेल की तुम्हाला क्षणभर विश्वास बसणार नाही. देवी लक्ष्मी तुमच्याकडे त्वरित आणि शांतपणे, पण एका गुपित कौटुंबिक संधीच्या स्वरूपात येत आहे. ती तुमच्या संवेदनशीलतेचे आणि निस्वार्थ प्रेमाचे मोल चुकवून तुम्हाला मोठे आर्थिक यश देईल. हा सस्पेन्स तुम्हाला एका अंतिम आणि निर्णायक कसोटीवर ठेवेल. तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक सकारात्मक आणि भावनिक आधारावर तुम्ही किती विश्वास ठेवता आणि कुटुंबासाठी त्वरित कृती करता यावर तुमच्या भाग्याचा निर्णय अवलंबून असेल. या 20 दिवसांत तुम्हाला मिळालेला कोणताही छोटा पाठिंबा, महत्त्वाचा सल्ला किंवा मोठी संधी म्हणजे देवी लक्ष्मीने तुमच्यासाठी पाठवलेला गुप्त संदेश आहे. या संदेशाचे पालन करा, कारण या सस्पेन्सचा शेवट तुमच्यासाठी नवीन वर्षात अखंड आर्थिक स्थैर्य आणि कौटुंबिक आनंद घेऊन येणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, नियतीने घेतलेल्या या महावळणातून तुम्ही भावनिक धैर्याने मार्गक्रमण केले आहे. आता नवीन वर्षाचं स्वागत करताना दैवी शक्तीकडून तुम्हाला 3 अनमोल वरदान प्राप्त होणार आहेत. ही वरदाने तुमच्या राशीच्या मूलभूत गुणांना म्हणजेच संवेदनशीलता, कुटुंबप्रेम आणि आर्थिक सुरक्षिततेला अधिक बळकट करणारी ठरतील. ही वरदाने तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख आणि दारिद्र्य कायमस्वरूपी दूर करण्याची क्षमता ठेवतात. पहिले वरदान म्हणजे तुमच्या भावनिक आणि मानसिक स्तरावर अखंड शांतता प्राप्त होणे. तुमच्यातील जन्मजात असलेली संवेदनशीलता आता तुमची कमजोरी न राहता सर्वात मोठी शक्ती बनेल. तुमच्यात एक अशी अखंड स्थिरता संचारेल ज्यामुळे कोणतीही नकारात्मकता तुम्हाला विचलित करू शकणार नाही. हे वरदान तुम्हाला केवळ संकटांचा सामना करण्याची शक्ती देणार नाही, तर जीवन आनंदाने जगण्याची क्षमता देईल. या शक्तीमुळे तुमचे कौटुंबिक नातेसंबंध मजबूत होतील.
दुसरे वरदान हे तुमच्या आर्थिक सुरक्षिततेच्या दुसरे स्थान आणि वडिलोपार्जित संपत्तीच्या चौथे स्थान संयोगातून प्राप्त होईल. आता तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला आर्थिक लाभाची आणि स्थैर्याची साथ मिळेल. हे वरदान तुम्हाला स्थायी संपत्ती आणि घरामध्ये मोठा आनंद प्राप्त करून देईल. कुटुंबातील ज्येष्ठांचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. या पाठिंब्याच्या जोरावर तुम्ही तुमच्या कुटुंबाला उत्तम सुरक्षितता देऊ शकाल. देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर झाली आहे याची जाणीव तुम्हाला प्रत्येक पावलावर होत राहील. आणि तिसरे वरदान म्हणजे तुमच्या चौथ्या स्थानातील सुख आणि प्रगतीचे अनेक नवीन मार्ग उघडणे. तुमच्या करिअरमध्ये स्थिरता आल्यामुळे 10व्या स्थानावरचा परिणाम तुम्ही तुमच्या कुटुंबाला नवीन घर, नवीन वाहन किंवा उत्तम सुविधा देऊ शकाल. हे वरदान तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर करेल. हे केवळ धनलाभ नसेल, तर हे संपूर्ण कौटुंबिक सुख आणि समृद्धी उभी करण्याची दैवी क्षमता असेल. हे तीन वरदान घेऊनच तुम्ही नवीन वर्षात प्रवेश कराल, जिथे तुमच्या यशाचा आणि आनंदाचा रथ वेगाने धावेल. कर्क राशीच्या जातकांनो, ग्रहांनी घेतलेल्या या महावळणाचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आणि दैवी शक्तीचे वरदान टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे. विशेषतः तुमच्या मनाचा स्वामीचंद्र आणि कुटुंबाचे स्थैर्य जपणारे ग्रह यांची कृपा कायम राहावी यासाठी या शेवटच्या 20 दिवसांमध्ये काही निश्चित धार्मिक उपाय करणे महत्त्वाचे आहे. 1. या महत्त्वाच्या काळात तुम्ही सर्वप्रथम भावनिक शांतता आणि आर्थिक बचतीवर लक्ष केंद्रित करावे. तुमच्या संवेदनशील स्वभावामुळे त्वरित भावनिक प्रतिक्रिया देणे टाळा. तुमच्यातील भावनिक ऊर्जा कौटुंबिक नातेसंबंध मजबूत करण्यासाठी वापरा. तुमच्या दुसऱ्या धनस्थानात होणारे मोठे बदल लक्षात घेऊन अनावश्यक खर्च करणे टाळा. मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी किंवा मालमत्तेचा व्यवहार करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा किंवा कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला घ्या. तुमच्या प्रामाणिकपणाला या काळात अधिक महत्त्व द्या. साठी कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे आणि चंद्र हा महादेवाला अत्यंत प्रिय असल्यामुळे महादेवाची उपासना तुम्हाला अखंड मानसिक शांती आणि भावनिक स्थैर्य देईल. दूध अभिषेक. दररोज सकाळी शिवलिंगावर दूध आणि गंगाजलाने अभिषेक करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. ध्यान आणि सेवा. सोमवारी महादेवाची उपासना करा आणि गरीब मुलांना दूध किंवा तांदळाचे दान करा. यामुळे तुमच्या मनातील भीती आणि अस्वस्थता दूर होऊन तुम्हाला दैवी शक्तीचे वरदान पूर्णपणे स्वीकारण्याची ताकद मिळेल. शनिदेवाची उपासना तुमच्या घरात स्थिरता, चौथे स्थान आणि आर्थिक सुरक्षितता दुसरे स्थान आणण्यासाठी मदत करेल. दिवा. दर शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. गरजूंना मदत. जे वृद्ध किंवा गरजू लोक घरी मदतीसाठी येतील त्यांना काळे तीळ किंवा तेल दान करा. यामुळे तुमच्या कौटुंबिक आणि आर्थिक जीवनातील सर्व अडथळे दूर होतील.
कर्क राशीच्या जातकांनो, या शेवटच्या 20 दिवसांतील ग्रहांची उलथापालथ आणि नियतीने घेतलेल्या महावळणाचा अंतिम परिणाम तुमच्या जीवनातील सुख, धन आणि कुटुंबाचे स्थैर्य या तीन सर्वात महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये सिद्ध होणार आहे. भीती, उत्सुकता आणि सस्पेन्सचा टप्पा पार करून तुम्ही आता दैवी शक्तीच्या वरदानांचा स्वीकार करण्याच्या अंतिम टप्प्यावर आहात. 1. या महावळणाचा सर्वात महत्त्वाचा परिणाम तुमच्या आर्थिक सुरक्षिततेवर दुसरे स्थान दिसेल. तुमच्या अनेक दिवसांपासूनच्या बचतीच्या योजनांना आणि गुंतवणुकीला मोठे यश मिळेल. तुम्हाला अपेक्षित धनलाभ होईल आणि तुमच्यावर असलेले जुने कर्ज किंवा आर्थिक ताण कमी होईल. तुमच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत होईल. तुमच्या आर्थिक व्यवस्थापनावर शंका घेणाऱ्यांना आता तुमच्या यशाची पुष्टी मिळेल. आनंद आणि भावनिक शांती. परिणाम म्हणजे तुमच्या चौथ्या सुख घर स्थानातून मिळणारा आनंद. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध अधिक मजबूत आणि प्रेमळ होतील. घरातील शांतता आणि आनंदी वातावरण कायम राहील. वडिलोपार्जित मालमत्ता किंवा घराशी संबंधित कोणताही मोठा प्रश्न आता सुटून जाईल. तुमच्या मनात असलेली भीती आणि अस्वस्थता कायमची दूर होऊन तुम्हाला अखंड भावनिक शांती मिळेल. अंतिम परिणाम म्हणजे तुमच्या आयुष्यात एक नवीन शक्तिशाली युगाचा उदय होईल. तुम्ही नवीन वर्षात प्रवेश करताना केवळ जुन्या समस्या सोडणार नाही, तर अखंड आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक आनंद आणि मानसिक शांतीसह एक नवीन शक्तिशाली जीवन स्वीकाराल. हे महावळण तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या भविष्याला नवी दिशा देणारे आणि समृद्धीच्या शिखरावर नेणारे सिद्ध होईल. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी हा डिसेंबर महिन्याचा शेवटचा टप्पा केवळ एक महिना नव्हता, तर तो तुमच्या संवेदनशीलतेला आणि कुटुंबाप्रती असलेल्या निष्ठेला दैवी पुष्टी देणारा चमत्कार होता. तुम्ही भीती, उत्सुकता आणि सस्पेन्सच्या टप्प्यातून यशस्वीरित्या मार्गक्रमण केले आहे आणि आता तुमच्या हातात दैवी शक्तीचे तीन वरदान आहेत. तुमचे दुःख, दारिद्र्य आणि अडचणी दूर करण्यासाठी नियतीने जे महावळण घेतले होते, त्याचे शुभफल आता तुमच्या आयुष्यात स्थैर्य आणि समृद्धीच्या रूपात स्थिर झाले आहे. येथून पुढे तुमचे भविष्य आनंद आणि सुरक्षिततेने भरलेले आहे. तुमच्या प्रेमाला, तुमच्या प्रयत्नांना आणि तुमच्या निस्वार्थ भावाला मिळालेला हा अमूल्य आशीर्वाद आहे. नवीन वर्षात प्रवेश करताना तुम्ही केवळ जुन्या समस्या सोडणार नाही, तर उत्कृष्ट आर्थिक स्थिरता, कौटुंबिक आनंद आणि अखंड मानसिक शांती स्वीकाराल. तुमच्या जीवनातील ही नवी पहाट तुमच्या सर्व महत्वाकांक्षी स्वप्नांना पूर्णत्वास नेईल, यात शंका नाही. या दैवी आणि महत्त्वपूर्ण ज्योतिषी मार्गदर्शनाने जर तुमचे मन शांत झाले असेल आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी नवी दिशा मिळाली असेल, तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये भोलेबाबांचा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहण्यासाठी पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करा. आणि हो, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे, त्यांनी असेच अचूक आणि उपयुक्त भविष्य पाहण्यासाठी त्वरित चॅनल